Sneha Steel and Furniture Centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना 5 वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क 9096259138.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
रस्त्यालगत थांबलेल्या ऊसतोडणी मजुरांच्या ट्रॅक्टरला पाठीमागून ट्रकने दिलेल्या धडकेत मंगळवेढा तालुक्यातील ऊसतोडणी मजुरासह चौघांचा मृत्यू झाला. 10 जण गंभीर जखमी झाले आहेत. मृतातील तिघे जण चिखलगी येथील तर एक जण शिरनांदगीचा आहे. ही घटना रत्नागिरी नागपूर महामार्गावर नागज फाट्याजवळ सोमवारी मध्यरात्री 2 वाजण्याच्या दरम्यान घडली. याबाबत माहिती अशी की, सोलापूर जिल्ह्यातल्या विविध भागातून सांगली, सातारा, कोल्हापूर जिल्ह्यात ऊस तोडणीसाठी मजूर मोठ्या संख्येने जातात. गुरुदत्त सहकारी साखर कारखाना, शिरोळ, जिल्हा कोल्हापूर येथे हे ऊसतोड मजूर मजुरीसाठी गेले होते. यंदाचा गळीत हंगाम संपल्यानंतर ते गावाकडे परतत होते. रत्नागिरी नागपूर महामार्गावर कवठेमहांकाळ तालुक्यातील नागज फाट्याजवळ ट्रॅक्टरमध्ये बिघाड झाल्यामुळे ट्रॅक्टर रस्त्याच्या बाजूला उभा केला. मध्यरात्री 2 वाजण्याच्या दरम्यान आंध्र प्रदेशातून आलेल्या ट्रकने ट्रॅक्टरला पाठीमागून जोरदार धडक मारली. भीषण अपघात झाला. यामध्ये चौघेजण जागीच ठार झाले. शालन दत्तात्रय खांडेकर, वयवर्ष 30, राहणार शिरनांदगी, जगमा तम्मा हेगडे, वयवर्ष 35, दादा अप्पा एवळे, वयवर्ष 17, नीलाबाई परशुराम एवळे, वयवर्ष 3, राहणार चिक्कलगी यांचा मृत्यू झाला. अन्य 11 जण गंभीर जखमी झाले आहेत. जखमींना उपचारासाठी कवठेमहांकाळ व मिरज या ठिकाणी पाठवण्यात आले.